सगळ्यांना जय जिजाऊ जय शिवराय महाराष्ट्रामध्ये चाललेल्या मराठा आंदोलनासंदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण देशातील मराठी समाजाच्या गळ्यातलं ताईच असलेले मनुदा दारा दरांगे यांच्या बाबतीमध्ये अलीकडच्या काळामध्ये काही लोक वेगवेगळ्या प्रकारच्या पत्रकार परिषद असतील किंवा सोशल मीडिया असेल या ठिकाणी मनोज मनोज दादा पाटील यांच्या बाबतीमध्ये काही आक्षेपार्य विधानं अलीकडच्या काळात करत आहेत आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मराठी समाज हा मनोज दादा जारांगे पाटील यांच्याबरोबर आहेत त्यांनी सुरू केलेला आरक्षणाचा लढा जोपर्यंत विजय मिळत नाही तोपर्यंत त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत सगळे मराठा समाजातील लोक त्यांच्याबरोबर राहतील अशा प्रकारचा निर्णय आज अकोले तालुका सकल मराठा समाजाच्या बैठकीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेलं आहे आजच्या बैठकीमध्ये अजून काही मुद्द्यांवर या ठिकाणी चर्चा झालेली आहे की ज्यामध्ये प्रामुख्याने भविष्यकाळामध्ये मनोजाता तारंगे पाटील ज्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये लढत आहेत त्यांना जाणीपूर्वक अडकवण्यासाठी काही नतभ्रष्ट लोक या महाराष्ट्रामध्ये तयार झालेत त्यांचासुद्धा योग्य तो समाचार घेण्याची गरज आहे आणि मग त्या संदर्भामध्ये सुद्धा काही भूमिका ठरलेल्या आहेत मला आपल्या सर्वांसमोर एक गोष्ट मला नम्रपणे मांडायची आहे की ज्या समाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनंतर किंवा देशाच्या स्वातंत्र्याने ज्यांनी लढा केला असेल त्या स्वातंत्र्यवीरांच्या नंतर एका हक्केवर लाखो कोटी समाज फक्त मनोजादा जारंग यांच्या शब्दावर आज महाराष्ट्रामध्ये एकत्र येतोय ती फार अभिमानाची बाब आहे आणि म्हणून या नगर जिल्ह्यामधून त्या आंदोलनाला गाजगोट लावण्याचं बाप एक बारसकर नावाचा महाराज स्वतःला महाराज समजतो तो परंतु संपूर्ण मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये फूट पाडण्याचं पाप या पारस्कर महाराजांनी केलेलं आहे मला दुर्दैवा म्हणाल तो, तो या नगर जिल्ह्याच्या मातीत जन्माला आला तो या नगर जिल्ह्याच्या मातीमध्ये जन्म घेण्याच्या लायकीचा सुद्धा नाही कारण स्वतःच्या अहंकारापोटी केवळ आणि केवळ स्वतःच्या अहंकारापोटी तो जरंगे पाटलांच्या आंदोलनाला गालबोट लावतोय हो काय सांगतोय तो तो सांगत होता की जरंगे पाटलांनी सुरुवातीला तुकाराम महाराजांवर टीका केली संत महंताला मानत नाही म्हणे सगळे ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिप बाहेर आलेले आहेत त्याच्या तो जरंगे पाटलांना असं सांगत होता की मी तुकाराम महाराजांचा आदेश घेऊन आलोय तुकाराम महाराज माझ्या स्वप्नात आलेत आणि त्यांनी मला सांगितले का तुमचं उपोषण सोडा जसं तुकाराम महाराजांनी तेरा दिवस उपोषण केलं होतं तसं तुम्ही आता तुकाराम महाराजांच्या भूमिकेत आहात आणि तुम्ही आता उपोषण सोडा समाजाला तुमची गरज आहे जरंगे पाटील म्हटले की पंधरा दिवस तू कुठं होता आज पंधरा दिवसांचा तू आलाय मला नको सांगू माझं डोकं दुखतंय मला आपल्या माध्यमातून समाजाला एवढंच आव्हान करायचंय एकोणीस दिवस त्या माणसांनी स्वतःच्या शरीरामध्ये अन्नाचा कण घेतला नाही सुरुवातीचे नऊ दिवस पाण्याचा थेंब घेतला नाही ज्या वेळेस एकोणीस दिवस माणूस उपाशी राहतो स्वतःच्या शरीरामध्ये पाण्याचा थेंब घेत नाही त्या माणसाची मानसिक स्थिती कशी असेल एकोणीस मिनिटं जर आपल्याला जीवन मिळालं नाही एकोणीस मिनिटं जर पाणी मिळालं नाही तर आपली चिडचिड सुरू होते वैद्यकीय शास्त्रामध्ये त्याचा अभ्यास करा आणि मग तो माणूस कोणत्या मानसिक स्थिती आहेत एवढं मोठं आंदोलन सुरू झालं आंतरवाडी ते मुंबईपर्यंत प्रवास झाला वाशीमध्ये राज्याच्या मुख्यमंत्री नेऊन त्या ठिकाणी गुलाल उधळला वेडा भरविला आणि मराठा समाजाला आरक्षण देऊ केलं आम्ही स्वागत केलं आनंद उत्सव केला की मराठा समाजाला आरक्षण दिलं दोन दिवसानंतर सगळ्या स्वराज तो अध्यादेश काढणार होते तो अध्यादेश तुम्ही डावलत गेले ती भूमिका बदलत गेली आणि म्हणून तो धोका धनंगे पाटलांनी ओळखला आणि मग उपस्थित हात्या त्यांनी उपस्थित आहेत वेडा मारूच नाही तो समाजाच्या हितासाठी लढतोय समाजातल्या भावी पिढीसाठी लढतोय आणि मग अशा माणसाला बदनाम करून अशा माणसाला ट्रॅप लावून हे सरकार त्या ठिकाणी आंदोलन मोडू पाहत आहे मला तमाम मराठी समाजला सगळ्या तरुण मित्रांना विनंती करायची आहे आपसातले मतभेद बाजूला ठेवा समाजाच्या हितासाठी या महाराष्ट्राच्या हितासाठी जरांगे पाटलांसारखा योद्धा परत जन्माला येणार नाही ही पिढी संपेपर्यंत येणार नाही म्हणून ही लढाई आता यशाच्या जर शिकराव न्यायची असेल जरंगे पाटलांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे कोणती संगीता वानखेडे स्वतःला श्री म्हणते जिजाऊंचा महाराष्ट्र आहे सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे तिच्या सगळे व्हिडिओ बघा पुरुष असताना सुद्धा तिचे व्हिडिओ आपल्याला ऐकवत नाहीत आणि ती जरंगे पाटला नको त्या पद्धतीची टीका करते हे बारस्कर असतील हे वानखेडे असतील या प्रवृत्त्या ठेचण्याची गरज आहे तुम्ही समाजाच्या पाठीत खंजीर कुपसूर प्रचंड मोठं पाप बारस्कर महाराज आणि तुम्ही सगळे लोक करतायत खंडूजी खोपऱ्याची अवलादी झाल्या तुम्ही समाज तुम्हाला कधी विसरणार नाहीत तुमच्या सगळ्या भावी पिढी बारसकरांच्या भावी पिढी असेल किंवा वानखेडींची भावी पिढी असेल तुम्हाला इतिहासात कधी जागा मिळणार नाही नाही म्हणजे नाही आणि म्हणून या निमित्ताने मला अकोल्या तालुक्यात सगळ्या मराठा समाजाला एक आवाहन करायचंय की भविष्यकाळात सुद्धा हा लढा यशाच्या शिखरावर नेण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या एक गरज आहे आपण कोणाच्याही ताटातलं घेणार नाही आपल्याला कोणत्याही समाजाला दुखवायचं नाही आपल्याला सगळ्या समाजाला सुद्धा बरोबर घेऊन चालायचं आहे या तालुक्याचा सामाजिक एकोपा सुद्धा टिकवायचा आहे जे मागायचंय जे मिळवायचे सरकारकडून मिळवायचंय कोणाचं हिसकून घ्यायचं नाहीये कोणाच्या ताटातलं पण घ्यायचं नाही आणि म्हणून इथं सुद्धा सामाजिक अशांतता होणार नाही अशा प्रकारचा सुद्धा एक बैठकी ठराव या ठिकाणी निमित्त या निमित्ताने झालेला आहे आणि त्यामुळं दुसरा एक या निमित्ताने ठराव मी या ठिकाणी केलेला आहे व्यक्तिगत स्वरूपाला सुद्धा कोणाला टार्गेट करायचं नाही भविष्यकाळात सुद्धा करायचं नाही मागं जे झालं असेल ते झालं असेल कुणी आता या बाबतीमध्ये भविष्यकाला सुद्धा कोणताही व्यक्ती आमचा दुश्मन नाही कोणताही समाज आमचा दुश्मन नाही सगळ्यांना बरोबर घेऊन हे काम आपल्याला भविष्यकात करायचं का आहे आणि मग या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही सर्व मराठा बांधव धरंजीय पडलांच्या भूमिकेवर आहोत समाजासाठी स्वतःचं जा प्राण त्या माणसाने पणाला लावलेल्या मित्रांनो स्वतःसाठी नाही तर समाजाच्या हितासाठी स्वतःच्या लेकराबासाठी जो काहीच करत नाहीये गेले अनेक दिवस शिवा संघटनेच्या माध्यमातून स्वतःच्या प्रपंचाची राख रांगळी त्या माणसाने केली त्याला समाजाने वाऱ्यावर सोडता काम नाही काही झाला संध्याकून चुकून एका शब्द केले असतील तर सकल मराठा समाज या संविधानिक पदावर बसलेल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या सत्ताधाऱ्यांची सकल मराठा समाज माफी मागू शकतो समाजासाठी तो, तो, तो माणूस करतोय व्यक्तिगत स्वार्थासाठी करत नाही म्हणून सरकारने त्यांच्या बाबतीत जी भूमिका घेतली ती अत्यंत चुकीची आहे कोणाची एसआयटी लावता तुम्ही कोणताही गुन्हा केलाय अरे म्हणजे एसआयटी लावून हे आंदोलन जाणीपूर्वक पेटवलेलं आहे पवार साहेबांच हाते कुणी म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांचा जाते कोणाचा जात नाही संपूर्ण समाज मराठा समाजाने पाहिलं की हा प्रामाणिक माणूस आहे हा समाजाला न्याय देऊ शकतो आणि म्हणून मुंग्याचं वारूळ लिहावं मोहळाच्या माशा पसराव्यात अशा प्रकारचा माणूस मराठा समाज महाराष्ट्राचा एक कोटला एक कोटी लोक एका सभेला येणं पंचवीस लाख मराठा समाज एकत्र येणं ही सुपी बाब नाही कोणत्याच राजकीय नेत्याला जमणार नाही म्हणून विनाकारण समाजाच्या आंदोलनाला दिशा भरकडू नका त्याला राजकीय वळण लावू नका हा सामाजिक व्यासपीठावरचा प्रश्न आहे तो सामाजिक व्यासपीठावर सोडावा अशा प्रकारची भूमिका आजच्या मीटिंगमध्ये ठरलेली आहे आणि या सगळ्याच मुद्द्यांवर साधक बाधक चर्चा होऊन जारंगे पाटील भविष्यातून निर्णय घेतील आंदोलनाच्या संदर्भात भूमिका घेतील त्या संदर्भामध्ये अकोले तालुक्याचा सगळा सकल मराठा समाज त्यांच्या बरोबर राहील एवढे त्यांनी निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय जाऊ सकल मराठा समाज अकोले तालुक्याच्या आजच्या या ताल। बैठकीचे उपस्थित आमचे सर्वांचे मार्गदर्शन आदरणीय महाले सर सकल मराठा समाजाचे आमचे नेते आणि मार्गदर्शक आदरणीय महेशजी नवले माधवराव तिटमे प्रदीपजी हसे राजेंद्रजी कुमकर आणि सर्वच समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत खरंतर अत्यंत तातडीची ही जी काही मीटिंग आपण घेतली त्याच्या मग अनेक पार्श्वभूमी आहेत मराठा आरक्षण आंदोलनाची जी महाराष्ट्राची विद्यमान परिस्थिती आहे आणि महाराष्ट्रातला कोणताही कोणताही साधा कार्यकर्ता आज मनोज जरंगे पाटलांसह बोलण्याची जी काही ही, ही महाराष्ट्रामध्ये पिलावळ जन्माला आली आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत आणि म्हणून सर्वप्रथम सकल मराठा समाज अकोले तालुक्याच्या वतीने माननीय मनोज चारंगे पाटील जे आरक्षणाच्या आंदोलन पुढचं आंदोलन पुकारतील त्या सर्व सर्व आंदोलनामध्ये सकल मराठा समाज अकोले तालुका त्यांच्या सोबत राहील हा आजच्या निमित्ताने आम्ही ठराव घेतलेला आहे मित्रांनो खरं तर आत्ताच महेशराव जे बोलले कि मनोज जरंगे पाटलांना बदनाम करण्याचं कट कारस्थान षडयंत्र या महाराष्ट्राच्या मातीत जनमलेलं आहे आणि त्याची सुरुवात या अहमदनगर जिल्ह्यातून झालेली आहे हो नक्कीच तशा प्रकारचं षडयंत्र करण्याचा प्रयत्न चालू आहे जो माणूस गेला एकोणावीस दिवस उपाशी आहे जो माणूस गेला एकोणावीस दिवस अन्न अन्न पाण्या वाचून आहे त्या माणसातून जर एखादा शब्द चुकला तर आमच्या वैद्यकीय भाषेमध्ये ते स्वीकारणारे असतं कारण शरीराला जे आवश्यक घटक द्रव्य ते जर मिळाले नाही तर माणसाची चिडचिड होती हा वैद्यकीय परिभाषेतली टर्मिनॉलॉजी आहे आणि म्हणून मनोजरंग पाटलांनी त्या उपोषणाच्या अंतर्गत जर कोणाविषयी काही बोलले असेल तर त्याची माफी मागण्याचा मोठेपणा सुद्धा त्यांनी दाखवलेला आहे परंतु त्याच्या आडून या महाराष्ट्राच्या मातीमधल्या अहमदनगर जिल्ह्यात एक अजय बारसकर नावाचा स्वतःला महाराज म्हणणारा जो कोणी षडयंत्री आणि पाताळ यंत्री आहे त्याच्याविषयी मला बोलायचा कोण आहे अजय भारत बारसकर मराठा सेवा संभाजी ब्रिगेडच्या यामध्ये गेल्या दहा वर्षापूर्वी आमच्याकडं पद मागणारा हा महाराज आहे म्हणजे बराच एका पदावरून काढून टाकलेला हा महाराज म्हणून त्या महाराजाविषयी बोलण्याचा आम्हाला अधिकार आहे या महाराजांचा जर हे पाहिलं तर नुकतंच सावडी या त्याच्याच गावामधल्या लोकांनी सांगितलं गावबंदी केला बॅनर त्याच्या विषयीवरचे लागलेले आहे ज्या देहू संस्थानाचं नाव घेऊन हा महाराज सांगतो का तुकाराम महाराजांचा मला आदेश आलाय संदेश आलाय आणि मनोजरंग पाटील तुम्ही मागं घ्या त्या देहू संस्थाराचा काही मात्र संबंध या महाराजाचे नाही देहू संस्थांनी तिथे एक सभा घेऊन असं जाहीर केलं का बाजे बारसकरचा आणि

नगरच्या पोलीस स्टेशनला तशा प्रकारच्या तडजोडी आहेत राजकीय राजकीय विधी निवेश करून त्या मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे ज्याच्या विजय विनयभंगाचे गुन्हे दाखल आहेत तो महाराज होऊ शकतो का ज्या ज्याचा तुकाराम महाराजांचा संबंध नाही त्याच्यावरती तुकाराम महाराजांच्या नावाने विधी म्हणजे पोळे भाजण्याचा प्रयत्न करणाऱ्या महाराजांचा आम्ही जाहीर निषत करतो दुसरी कोण आहे दुसरी संगतावाकडे काय संगतावांकडे इतिहास काय संगतावाकडे जिला स्वतःचं कुटुंब सांभाळता आलं नाही जिचं जी बुलढाण्यात चिखली ठिकाणचे आहे आमच्या चाकणजवळ राहते आणि स्वतःचा प्रपंच चालवण्यासाठी जी बाई कर चा चा मोलमजुरी करते परंतु तिची अर्वाच्य भाषा काय का एखाद्या का बाईला भाषा शोभते का एक अत्यंत खालच्या पातळीवरची भाषा असेल एखाद्या एखाद्या नशा करून बोलते काय अशी शंका आहे आणि म्हणून आमचा दुसरा आरोप आहे का ही जी संगीतावांकडे ही सुद्धा एका बुजगावणार आहे एक उभं केलेला या पाताळ यंत्री षडयंत्री कारस्थान केलेला ही पुचकावर आहे आणि म्हणून तिचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो या पुढच्या काळामध्ये जर संगीता रंगाच्या विषयी जर अपशब्द वापरले तर आमच्या सुद्धा माता भगिनी उद्या तिचा तोड काळा केल्याशिवाय राहणार नाही हा या निमित्ताने मी या ठिकाणी इशारा देतो तिसरा आहे आमचा वाळेकर अरे कोण आहे या वाळेकर ज्या कोपर्डीच्या माता भगिनींचा या ठिकाणी जे जे काही आरोपी आहेत त्या आरोपींवर हल्ला करणारा आमचा हा वाळेकर आहे वैचारिक दृष्ट्या होता ना आमचा परंतु त्याला सुद्धा या षडयंत्राचा बळी केला आहे कसा वळ केलेला आहे या वळेकांनी आरोप केलाय का मनोज पाटील सोडवण्यासाठी नाही जो माणूस दोन वर्ष स्वतःच्या घरी गेला नाही विचारा दुसरा तो अमोल खुने म्हणून तो हल्ला करणारा अमोल खोने सुद्धा कालच अमोल खोनेशी बोललोय अमोल खोने जाहीरित्या सांगतोय का मनोज जरंग पाटील दोन वर्ष स्वतःच्या घरी सुद्धा गेले नाही मळकट कळकट कपड्यांनी त्या बाहेर बसणारा माणूस आहे आणि म्हणून त्या अशा लोकांना हाताशी धरून ज्यांचे कुठल्याही प्रकारचं समाजासाठी योगदान नाही त्यांना हाताशी धरून मनोज जारंग पाटलाला जे काही जे काही बदनाम करण्याचं षडयंत्र चालू आहे त्याचा आम्ही निषेध करतो मित्रांनो काय चालू आहे कालच विधानसभेमध्ये अध्यक्षांनी सांगितलं का यासाठी चौकशीचा आदेश द्या अरे द्या देश कोणाला जो माणूस मुळात झोपडीत राहणार आहे जो, जो भिकार आहे जो जो स्वतःच्या तळा आतावर म्हणजे आपला संसार घेऊन बाहेर पडलेला आहे त्याच्या चौकशी करा आमचं जाहीर म्हणणं आहे का एसआयटी चौकशी नक्कीच करा पण फक्त मनोज जरांगे पाटलांचीच नाही तर या मंत्री संत्री आमदार खासदार सगळ्यांचे करा मग मग एक होऊन जाऊ द्या दूध का दूध आणि पाणी का पाणी आम्ही एसआयटीला घाबरणारे ना माणसं नाही आहेत त्यामुळे आमच्या आदरणीय मनोज जयरंगे पाटलांनी सुद्धा जाहीर केलं की आम्ही एसआयटीला घाबरणार नाही आणि म्हणून आज अकोले तालुक्याच्या वतीने सुद्धा आम्ही असं जाहीर करतो की आमच्यामध्ये कुठल्या प्रकारचे या ठिकाणी मतभेद नाही आहे यापुढे कुठल्याही प्रकारच्या अकोले तालुक्यात सकल मराठा समाजावतीने कुठलीही भूमिका मांडत असताना सर्व समाजाला विश्वासात घेऊनच भूमिका मांडावी असे आमची या ठिकाणी आज आज या बैठकीत ठराव घेतलेला आहे आणि सकल मराठा समाज यापुढे अकोले तालुका हा संपूर्णपणे मनोज जयरंगे पाटलांच्या सोबत राहील मग जे काय आरक्षण दिलं त्या आरक्षणाविषयी जर सुप्रीम कोर्टात टिकलं त्याचा त्याचा सगळ्याचा अभ्यास चालू आहे जे दहा टक्के आरक्षण दिले तशा प्रकारचा प्रयत्न झाला सोळा टक्के दिलं गेलं तेरा टक्के दिलं गेलं ना आज दहा टक्के आमच्या पत्रात झालं पण कुठल्या विचारवंताला ते अजून पूर्णपणे पचरे पडलेले नाही त्यामुळे माझी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा विनंती आहे की आम्ही स्वीकारू ज्यावेळेस ते जे आरक्षण आम्हाला सुप्रीम कोर्टात ज्यावेळेस टिकेल सुप्रीम कोर्टाकडून त्याला मान्यता मिळेल त्यावेळेस आम्ही तुमचं अभिनंदन करू आणि म्हणून मराठा आरक्षण ज्या ज्या जीवन योगदान दिलं त्या सर्वांचा आभारी आहोत समाज परंतु जी काही पाटलांना विरोधात करून षडयंत्राच्या बळी म्हणून जी काही बदनाम करण्याचा आहे त्यांनी ते थांबवलं नाही भविष्यात त्यांच्या नांग्या ठेचल्याशिवाय त्यांचा तोंड काळा केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही हाच इशारा या निमित्तानं देतो थांबतो धन्यवाद जय जाऊ जय शिवराय आज सकल मराठा समाजाच्या वतीने एक तातडीची बैठक बोलावण्यात आली या बैठकीमध्ये आदरणीय समाजाचं दैवत जारांगी पाटील साहेबांच्या बाबतीमध्ये विचारविनिमय झाला वाशीच्या आंदोलनानंतर त्या आंदोलनामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी तिथे येऊन ते आंदोलन स्थगित झालं त्यामध्ये काही गोष्टीवरती चर्चा झाली अनेक तज्ञांनी त्यावरती मतं मांडली आणि जरांगे पाटील साहेबांनी ते वाशीमध्ये त्या दिवशी आंदोलन स्थगित केलं परंतु दरम्यानच्या काळामध्ये काही विषयांपासून सरकार दूर जाते की काय त्यामुळे आदरणीय जारांगे पाटील साहेबांनी पुन्हा उपोषण त्या अंतरविली गावामध्ये चालू केलं हा संबंध जर प्रवास जर बघितला असेल जरांगी पाटील साहेबांनी सोळा ते सतरा दिवस या मराठा समाजासाठी आंदोलन केलं आणि बऱ्यापैकी त्याला यश आलं सबंध महाराष्ट्रामधला मराठा समाज जरांगे पाटील साहेबांच्या पाठीमागे उभा राहिला हीच खंत काही दृष्ट राजकारण्यांना ती मानवली नाही का सर्वसामान्य कुटुंबातला माणूस ज्या वेळेला समाजाच्या हितासाठी समाजाच्या आरक्षणासाठी पुढे येतो आणि कोट्यावधी लोक त्यांच्या पाठीमागे एका हक्कीवरती त्यांच्या पाठीमागे उभे राहतात परंतु अलीकडच्या काळामध्ये सोशल मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल या माध्यमातून तो बारासकरांसारखा माणूस असेल संगीता वानखेडे असतील अनेक लोक ज्यांना हे आंदोलन मोडीत काढायचं त्यांनी ही तयार केली आणि जरेंगे पाटील साहेबांच्या बाबतीमध्ये नाना प्रकारच्या शंका तयार केल्या परंतु मित्रांनो आम्ही मराठा समाज म्हणून या अकोला तालुक्यामध्ये ज्या वेळेला वावरतो आमची जी भूमिका असते की आम्ही कुणाला दुखवत नाही कुणाला त्रास देत नाही परंतु जरांगे पाटील साहेबांसारख्या माणसावरती नाना प्रकारचे आरोप करण्यासाठी ही वितुष्ट लोक ही पुढं आलेली आहेत मित्रांनो याचा याचा आधार घेऊन लोकांमध्ये खूप मतभिन्नता तयार झालेली आहे परंतु चाललेलं आहे आरक्षणाचा हा लढा आहे हा योग्य दिशेने चाललेला आहे जरांगे पाटील साहेबांनी अनेक वेळा सांगितलेलं की आपण कुठल्याही प्रकारचं याच्यावरतून आपण मागे पुढे हलणार नाही परंतु हे आंदोलन बदनाम करण्यासाठी अनेक लोकांनी याच्यावरती अनेक बैठका झालेल्या आहेत मराठा समाजाला पाठीमागेही छप्पन्न मोर्चे झाले याही वेळेला पट्यावधी हो लोक मुंबईमध्ये दाखल झाले परंतु जर आम्हाला जर आरक्षण मिळालं नाही आणि धरांगे पाटील साहेबांच्या बाबतीमध्ये जर या महाराष्ट्र राज्यामध्ये कोणीही जर नको त्या प्रकारचे जर वक्तव्य करणार असाल तर हा मराठा समाज अजिबात माफ करणार नाही आणि मी सर्व मराठा समाजातील बांधवाला सांगू इच्छितो तुम्ही काय करताय अतिशय चुकीच्या पद्धतीने तुम्ही जात आहात तुम्ही तुमचे वक्तव्य मागे घेतले पाहिजे आणि जरंगे पाटील साहेबांची तुम्ही बदनामी थांबवली पाहिजे एवढंच बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र सकल मराठा समाजाचे सर्व नेते आणि मीडियाचे प्रतिनिधी मित्र आज सकल मराठा समाजाची मीटिंग झाली ज्या मीटिंगचं अध्यक्षपद त्यांनी आग्रहपूर्वक माझ्याकडे दिलेलं होतं था। आणि त्यांनी काही अधिकार मला दिलेले आहेत त्या अधिकारांच्या अधीन राहून मी तुमच्यासमोर बोलतो आहे मनोहर जरांगे पाटलांच्या प्रदीर्घ लढ्याला यश ये येऊन मराठा समाजासाठी जे काही दहा टक्के आरक्षण मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने सहकाऱ्यांनी दिलेलं आहे त्याबद्दल आजच्या सभेने नामदार एकनाथराव शिंदे आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील सर्व सहकारी यांचं अभिनंदन केलं आहे त्याचबरोबर एक महत्त्वाची घटना जी घडलेली होती मध्ये जरंगाई पाटलांच्या तोंडून अनावधानाने अगदी अनपेक्षितपणे त्यांच्या दृष्टीने किंवा काही लोकांच्या दृष्टीने काही आक्षेपार्ह वाक्य उच्चारली गेली असं जे काही म्हणणं होतं त्याबद्दल त्यांनी माफी देखील मागितलेली आहे सकल मराठा समाजाने आजच्या मीटिंगमध्ये शासनाला मुख्यमंत्री साहेबांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना अशी विनंती केलेली आहे की जरंगे पाटलांनी माफी मागितलेली आहे मुख्यमंत्री साहेबांनी देखील या घटनेवर या गोष्टीवर आता पडदा टाकावा आणि हा विषय मिटवावा त्याचबरोबर आजच्या मीटिंगमध्ये दे हे देखील ठरवण्यात आलं की जे काही आरक्षण सरकारने दिलेलं आहे देऊ केलेलं आहे त्याची अंमलबजावणी त्वरेने व्हावी आणि त्याचबरोबर मीडियामध्ये सर्व प्रकारच्या मीडियामध्ये जरांगी पाटलांच्याबद्दल जी काही उलटसुलट चर्चा होते आहे तर या सगळ्या गोष्टींची दखल घेऊन अकोले तालुक्यातला सकल मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या बाजूने ठामपणे उभा आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या अशा प्रकारच्या अफवा आणि चर्चा आ, या थांबवण्यात याव्यात अशा प्रकारची विनंती देखील आजच्या सभेने केलेली आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा सर्वसामान्य माणूस महाराष्ट्रातून उभा राहिला आणि सकल मराठ्यांच्या दुःखाचं उद्रेकाचा एक केंद्रबिंदू बनला म्हणून त्याच्याबरोबर सगळा मराठा समाज हा एकत्रित आला आणि ते जे जे मागत असतील ते दिलं की नाही किंवा त्यांचं हे साध्य झालं की नाही हे माहीत नाही परंतु सरकारनं ह्या एक कायदा करून एक टप्पा ओलांडला आणि त्यानंतर मात्र मला असं वाटतं की अनेकांच्या म्हणजे त्या जातीतल्या असतील न जातीतले असतील महाराष्ट्रातले की हा अचानक आलेला माणूस आमच्यापेक्षा मोठा झाला की काय याचं आंदोलन एवढं कसं मोठं झालं म्हणून हे आंदोलन याच्यापुढं टिकू नये म्हणून जरंगे पाटलांसारखा माणूस संपवावा म्हणून ह्या कायद्यानंतर ज्या ज्या सगळ्या गोष्टी सगळ्या होत आहेत ह्या सगळ्या अतिशय निंदनीय आहे आणि याच्या पाठीमागची कळसूत्री बावली जी दहा वर्ष महाराष्ट्राला खेळवते ही कोण आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे परंतु त्यातून विचलित न होता मराठा समाजानं ठामपणानं जारंगे पाटलांच्या पाठीमागं जी भूमिका आहे संपूर्ण मराठा समाज हा जरंगे पाटलांच्याच पाठीमागं आहे परंतु ह्या कळसूत्र्या बावल्या किंवा काही हत्यारं वापरून हे आंदोलन कसं बदनाम होते काय होते हा जो मीडिया प्रकार जो चाललेला आहे याला कुठंही मराठा समाजानं भीक न घालता आपला जो विश्वास आहे तो विश्वास जरांगे पाटलांच्या पाठीमागं लावून जरांगे पाटलांच्या ठाम पाठिंबा देऊन आणि मराठ्यांचं पूर्ण दुखणं दूर होईपर्यंत आपण जरांगे पाटलांच्या पाठीमागं ठामपणाने उभे आहोत हेच मराठा समाजाच्या वतीनं मला सांगायचं आहे आणि मराठा समाजालाही मी आवाहन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र